गोमेवाडी गावचे सुपुत्र माननीय डॉक्टर श्री विजय गुलाबराव मोटे यांच्या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा संपन्न. गोमेवाडी गावचे सुपुत्र डॉक्टर श्री विजय गुलाबराव मोटे यांनी स्वतः लिहिलेले दुसरे पुस्तक यशस्वी होण्यासाठी हे शैक्षणिक क्षेत्रातील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे पुस्तक आहे. त्या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा दिनांक अकरा सात दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता चोंडेश्वरी मंदिर, आटपाडी इथं संपन्न झाला. त्यांनी सामाजिक कार्याबरोबरच लेखक, कवी, गीतकारसह दिग्दर्शक अशा अनेक क्षेत्रात नवनवीन प्रयोग, उपक्रम करून नेहमी चर्चेत आपलं जीवन प्रवास करत सतत कार्यरत असलेले बहुगुणी व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जाणारे माननीय डॉक्टर श्री विजय गुलाबराव मोटे गोमेवाडीकर यांच्या दुसऱ्या पुस्तकाचं प्रकाशन माननीय पद्मभूषण राम नाईक साहेब, माजी राज्यपाल उत्तर प्रदेश आणि माननीय राजेंद्र अण्णा देशमुख, माजी आमदार यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. त्यावेळी प्राध्यापक डॉक्टर कृष्णाजी इंगोले, प्राध्यापक डॉक्टर सयाजी मोकाशी, माननीय बाना धोंडोरे, ज्येष्ठ साहित्यिक, प्राध्यापक सुनील दबडे, ज्येष्ठ साहित्यिक, माननीय डॉक्टर रवींद्र शंकरराव खरात, माननीय विलास खरात, सचिव साहित्यरत्न डॉक्टर शंकरराव खरात प्रतिष्ठान या मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं आहे.
आपल्या परीनं देत आहे आणि त्यांचा यशस्वी होण्यासाठी हे दुसरं पुस्तक त्यांचं त्यांच्या लेखणीतून अवतरलेलं आहे. या यशस्वी होण्यासाठी या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा या समारंभाचे उद्घाटक आदरणीय पद्मभूषण राम नाईक साहेब, त्या ठिकाणी माननीय साहेबराव चवरे सर आलेले आहेत, विनंती की आपण मंचावर स्थानापन्न व्हायचं आहे. त्यानंतर माननीय राजेंद्र अण्णा देशमुख, मंचावरील सर्व मान्यवर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी त्यांच्या लेखणीतून अवतरलेला आहे. या यशस्वी होण्यासाठी या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा या समारंभाचे उद्घाटक आदरणीय पद्मभूषण राम नाईक साहेब, त्या ठिकाणी माननीय साहेबराव चवरे सर आलेले आहेत, विनंती की आपण मंचावर स्थानापन्न व्हायचं आहे. त्यानंतर माननीय राजेंद्र अण्णा देशमुख, मंचावरील सर्व मान्यवर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी हा पुस्तक प्रकाशनाचा सोहळा संपन्न होतोय. दी आटपाडी एज्युकेशन सोसायटीचे पदाधिकारी उपस्थित आहेत, त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत. ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर कृष्णा इंगोले सर, आयुक्त विलासराव खरात, जयवंत सरगर, माननीय शिवाजीराव तात्या पाटील.
धन्यवाद. मान्यवरांना विनंती आहे की आपण मंचावर स्थानापन्न व्हायचं आहे. तात्या पाटील या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी डॉक्टर रवींद्र खरात, स्वर्गीय डॉक्टर.